एकीकडे संपूर्ण राज्यात थंडीचा कडाका वाढलेला असताना या थंडीचा आनंद प्रत्येक जण घेतोय. मात्र या कडाक्याच्या थंडीत आपल्या शेतातील पिके जगवण्यासाठी शेतकऱ्यांची तारेवरची कसरत सुरू असून रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे संपूर्ण रात्र जागून काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तर जगाचा पोशिंदा असणारा बळीराजा असा ज्याला आपण म्हणतो त्या शेतकऱ्यांना कायमच विविध अडचणींना सामना करावा लागतो. तर कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी, मात्र सगळ्या संकटांवर मात करत शेतकरी उभा असतो. अस्मानी आणि सुलतानी अशा दोन्ही संकटाचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतो. मात्र सध्याच्या कडाक्याच्या थंडीत पिकांना पाणी देण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. धुळे जिल्ह्यात एकीकडे तापमान 4 अंशावर आलेलं असताना दुसरीकडे या थंडीचा सर्वसामान्य नागरिक आनंद घेत आहेत. मात्र रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना संपूर्ण रात्र शेतात जागून काढावी लागते. आमचा विचार करून दिवसा किमान 8 तास तरी वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून व्यक्त होताना दिसते. तर राज्य सरकारने याची दखल घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
म्हणजे 10ला पण गेली ना तरी गणी पण येते सकाळी 7लाच चालली जाते.
आणि नगावचे MSCBचे जर साहेब हे एक पण तुम्ही हे घ्या बरं का, नाही नगावचे MSCBचे साहेब इतके बेकार आहे साहेब, तर त्यांना
10-11 वाजा लोकून पण दिली त्यांनी.
कोणच उचलत नाही, कोणच उचलत नाही.
काहीच फरक पडत नाही. काय काय बरं नाव आहे त्यांचं काय ते?
हा, बरोबर.
माझे नाव पाटील दिनेश भटू, नगाव. आता रात्रीचे 11 वाजले आहेत, 11:30 12 झाले आहेत. आम्ही 10 वाजेपासून शेतात आलेलो आहे आणि आमची रोजची दिनचर्या हीच आहे. आता या 8 दिवसात दिवसाला शेतीची कामं करायची, घरी जायचं, 2 घास खायचे, जेवण करून परत शेतात यायचं आहे आम्हाला. कारण की रात्रीच लाईट येते आणि रात्रीच चालली जाते. लाईट ही दिवसाचं उजेड पडत नाही तेवढ्यात लाईट जाते आणि प्रत्येक शेतकऱ्याचं जीवनमान एवढं खराब झालेलं आहे आता सध्याच्या परिस्थितीत की त्याला काय करावं ते सुद्धा समजत नाही. दिवसात शेतात काम करावं की रात्री पिकांना पाणी द्यावं, ह्याकडे कुठलंही सरकारचं, राज्य सरकारचं असो, कुठल्या नेत्याचं असो, कुठलंही या प्रकारे इथं लक्ष नाही आहे. शेतकरी हा खातोय की मरतोय की जगतोय याच्याकडे कोणाचंही एक लक्ष नाही आहे. भारत हा कृषीप्रधान देश असून ह्या देशात शेतकऱ्याचंच जास्त हाल आहे. कारण की एवढे हाल आहेत. आता मागेच पेपरला बातमी होती की आमच्या या बिलाडी, नगाव, न्याडोद या एरियामध्ये बिबट्या आला होता आणि बिबट्या आढळलाही CCTV कॅमेऱ्यात दिसत्या. बिबट्याने 2 गायींचं नुकसान केलं आहे, त्यानंतर 5-6 बकरेही खाल्लेले आहे. परंतु आज एवढी जबरदस्त दहशत अजूनसुद्धा आम्हाला पिकांना पाणी देण्यासाठी रात्री यावंच लागत आहे.
आमची एकच मागणी शासनाकडे की आम्हाला शासनाने दिवसा सुरळीत 8 तास का होईना पण मात्र दिवसाला 8 तास सुरळीत वीज पुरवठा द्यावा. कारण की दिवसाला 1 तास सुद्धा व्यवस्थित लाईट चालत नाही, 1 तास सुद्धा नाही. कारण की शेतकऱ्याला एक मनुष्य हा मोटारीजवळ तिथं बसवावा लागतो आणि एका एक माणूस स्वतः बाऱ्यावर तिथं ठेवावा लागतोय. कारण की लाईट ही 15-15 मिनिटांनी 20-20 मिनिटांनी ट्रिप मारत राहते दिवसाला. दिवसाला लाईट चालत नाही, म्हणून रात्री यावं. रात्री तर साप, विंचू, बिबट्या याच्यावरून वर जास्त धाक असतो आणि घरी बायका पोरांना घरी ठेवून आम्हाला शेतात यावंच लागतंय. कारण की कोणाचे लहान मुलं असतात, कोण असतं, आता 50-30 वय असो, 20 वय असो, 25 वय असो, 30 वय असो किंवा 50, 60, 70 वयाचे म्हातारे सुद्धा ह्या लाईटीसाठी रात्री शेतात काम करायला येत आहे. आमचं शासनाकडे हात जोडून एकच विनंती की आम्हाला दिवसाला 8 तास तरी लाईट देण्यात यावी.
माझे नाव आनंदसिंग बिलेसिंग राजपूत, नगाव राहणार. मी सकाळी आलो. सकाळी दिवसभरमध्ये फक्त कमीत कमी मी इतका परेशान झालो की तिकडं लाईट चालू करायचो, इकडे येताना परत जायची, असं कमीत कमी दिवसभर हेच नाटक चालू राहिलं. आणि मध्येच लाईट चालली गेली, अजून 1.5 तास आलीच नाही. आली नाही तर आली नाही. रात्री, आता रात्री पाळी आहे, रात्री 11 वाजता लाईट आली. 11ला बी आली पण लाईट बरोबर चालत नाही. माझे वय 65 आहे तरी मला यावं लागतं भरण्यासाठी. आणि इथं एकदम म्हणजे फारच जनावरं अमुक ढमुक काही ना काही असतातच इथं. एकटं यायला फार हे कुणाला तरी आणावं लागतं सोबत तरच, नाही तर मग कसं आहे, एवढं महागायचं पडलेलं फार नुकसानकारकच आहे सर्व. मग
काय तुमची मागणी?
मागणी एकच आहे की दिवसा लाईट द्यावी, सुरळीत द्यावी आणि 8 घंटा का असेना पण द्यायला पाहिजे. कारण कसं आहे, ज्या कंपन्यांना तुम्ही 24 तास लाईट एकदम पद्धतशीर चालते ते देऊ शकता आणि शेतकऱ्यांनाच का देऊ शकत नाही तुम्ही 8 घंटे? अशी व्यवस्थित जर लाईट चालली तर सर्व शेतकऱ्यांचे भरणा सुरळीत होईल आणि कोणाचीच तक्रार राहणार नाही, हेच माझं म्हणणं आहे.
उदय सामंत यांचे रत्नागिरी शहरात आगमन होताच जेसीबीतून पुष्पवृष्टी करून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तर मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर उद्योग मंत्री उदय सामंत यांची रत्नागिरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. तर उदय सामंत यांचे रत्नागिरी शहरात आगमन होताच जेसीबीतून पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत करण्यात आले. ढोल ताशाच्या गजर आणि फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत केलं. यावेळी उदय सामंत यांनी सर्व रत्नागिरीकरांना हात दाखवून अभिवादन केलं. मारुती मंदिर येथून निघालेली ही भव्य मिरवणूक जयस्तंभपर्यंत मोठी उत्साह वातावरणात पार पडली. रत्नागिरी ज्येष्ठ पत्रकार किशोर मोरे यांच्या मुलाच्या लग्नानिमित्त वधूवरांना शुभेच्छा देत सामंत यांनी वरातीत ठेका धरला.
तर दुसरीकडे विधानसभेतील उबाठा गटाचे त्यांचे प्रतिस्पर्धी बाळ माने यांचा मुलगा आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची मुलगी यांच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला देखील हजेरी लावली. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर रविवारी रत्नागिरीत आले होते. यावेळी त्यांचे जंगी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतून वेळात वेळ काढत उदय सामंत यांनी राजकीय प्रगल्भता दाखवत या दोन्ही कार्यक्रमांना हजेरी लावली. पुण्यात 669 कोटींचा सायबर फ्रॉड झाला असून 38,000 पुणेकरांनी सायबर क्राईमकडे तक्रार केली आहे. तर शिक्षणाचे माहेरघर आणि IT hub अशी ओळख असणाऱ्या पुणे शहरात सायबर चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. मागील वर्षभरात सायबर चोरट्यांनी पुणेकरांचे 669 कोटी रुपये पळवले आहेत. तर या प्रकरणी तब्बल 38,000 पुणेकरांनी तक्रारी दिल्या आहेत. कधी दुप्पट पैसे देण्याचे आमिष, कधी पोलीस कारवाईची भीती, तर कधी सोशल मीडियावर मैत्री करून परदेशातून गिफ्ट वापरल्याचे सांगत ही फसवणूक केली असल्याचं, याशिवाय शेअर बाजारातील गुंतवणूक आणि टास्कच्या आमिषानं फसवणूक केली जात असल्याचं तक्रारदारांनी सांगितलं.
सध्या पुणे शहरामध्ये ह्या गेल्या एक वर्षात म्हणजे 2024 ते 2025 या दरम्यान 38,000 तक्रारी प्राप्त झालेल्या असून याच्यामध्ये 669 कोटी रुपये फसवणूक झालेली आहे. सायबर पोलीस ठाणे पुणे या ठिकाणी सध्या लेटेस्ट तक्रारी ऑनलाईन डिजिटल फ्रॉड आहेत किंवा टास्क फ्रॉड आहेत, शेअर मार्केट फ्रॉड आहेत, अशा प्रकारचे गुन्हे खूप वाढीस लागलेले आहेत. डिजिटल फ्रॉडमध्ये एखाद्या व्यक्तीला समोरील व्यक्ती हा फोन करतो, व्हॉट्सअप कॉलिंग केलं जातं, ऑडिओ कॉलिंग केलं जातं किंवा व्हिडिओ कॉलिंग केलं जातं. व्हिडिओ कॉलिंगमध्ये समोरील हा व्यक्ती पोलीस आहे असं समोरच्या व्यक्तीला भासवलं जातं आणि यामध्ये त्या व्यक्तीला त्याच्याकडं किंवा त्याचा आधार कार्ड किंवा त्याच्या पॅन कार्डचा वापर झालेला आहे, एखादं पार्सल बाहेरच्या देशामध्ये त्याच्या नावाने एखाद्या कस्टम डिपार्टमेंटमध्ये त्याला पार्सलला डिटेन केलेलं आहे, या अनुषंगाने त्याला घाबरवलं जातं आणि भीती आणि दहशत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की त्यामध्ये त्याचे मनी लॉन्ड्रिंगमध्ये सुद्धा त्याचे नाव अडकलेलं आहे किंवा एखाद्या मोठ्या केसमध्ये त्याचं नाव अडकलेलं आहे, त्याच्यावर ईडीची रेड होणार आहे, अशा प्रकारची भीती दाखवली जाते. आणि जो विक्टीम असतो म्हणजे जो पीडित व्यक्ती असतो त्या भीतीने समोरील जो खोटा असलेला जो पोलीस आहे त्याच्या भीतीने तो अनेक बँकांमध्ये वेगवेगळे पैसे ट्रान्सफर करतो. आता हे पैसे ट्रान्सफर करताना त्याला सांगितलं जातं की हे मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये तुझं नाव आलेलं आहे, तुझं आधार कार्ड, पॅन कार्ड त्याच्यामध्ये सापडलेलं आहे आणि RBI ते खातं चेक करणार आहे तुझे जे पैसे. त्यामुळे समोरच्या विक्टीमला असं वाटतं की हे पैसे आपण त्यांना चेक करायला दिल्यावर त्यांना परत मिळणार आहे, परंतु तसं नसतं. ते पैसे वेगवेगळ्या बँकेमध्ये, फ्रॉडुलंट बँकेमध्ये जातात आणि मग त्यांची ती फसवणूक होते. यामध्ये डिजिटल अरेस्टमध्ये आमच्याकडे सध्या एक विक्टीम आहेत, त्यांनी भीतीने 6 कोटी 30 लाख रुपये शेअर केलेले आहेत आणि याच्यामध्ये जो दहशतीचा प्रकार आहे तो मोठा आहे, परंतु नागरिकांना आम्ही अशी विनंती करतो की जेव्हा तुम्हाला असे व्हिडिओ कॉल्स वगैरे येतील तेव्हा घाबरून न जाता संबंधित जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, तसेच घरातल्या लोकांशी सुद्धा संपर्क साधावा आणि संवाद साधावा आणि खात्री करावी आणि कुठल्याही अनोळखी बँक खात्यांना आपले स्वतःचे कुठलेही पैसे पाठवू नये. त्याचप्रमाणे आता सध्या वाढत असलेला प्रकार म्हणजे शेअर मार्केट फ्रॉड. बरेचसे लोक शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतात, परंतु शेअर मार्केट करताना आपल्याला एक डीमॅट अकाउंट गरजेचं असतं. सध्या Facebook, Instagram किंवा इतर सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या लिंक प्रसारित होतात आणि त्या लिंक प्रसारित झाल्यावर एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपला त्या व्यक्तीला ऍड केलं जातं आणि त्या ऍड केल्यानंतर शेअर मार्केट संदर्भात तिथं काही प्लॅटफॉर्म निर्माण केलेला असतो जो खोटा असतो. त्या प्लॅटफॉर्मला असं दाखवलं जातं की समोरच्या व्यक्तींना 200% नफा, 300% नफा दिलेला जातो. त्यामुळे जो त्या ग्रुपमध्ये असतो त्याला असं वाटतं की आपणही त्याच्यामध्ये पैसे गुंतवले की आपल्याला 200 किंवा 300% परतावा दिला जाईल. सुरुवातीला समोरचा माणूस जो विक्टीम आहे तो 50,000 रुपये गुंतवतो, त्याला 70,000 रुपये मिळतात. त्यामुळे सुरुवातीला हे आमिष दाखवलं जातं आणि जो विक्टीम आहे, जो पीडित आहे, जो पैसे लावतो आहे त्याला सुद्धा काय असते, थोडीशी पैशाचा लोभ असतो, त्यामुळे तो आणखीन 5
आमदार जितेंद्र आव्हाडांच्या टीकेला खासदार अशोक चव्हाण यांनी शंकररावजी हयात असताना आव्हाडांच्या नेत्यांनी कसा अपमान केला हे मला सांगायची गरज नाही असं प्रत्युत्तर दिले. तर आमदार जितेंद्र आव्हाडांच्या टीकेवर खासदार अशोक चव्हाण यांनी प्रत्युत्तर दिले. शंकररावजी हयात असताना आव्हाडांच्या नेत्यांनी कसा अपमान केला हे मला सांगायची गरज नाही. मराठवाड्यातल्या सर्व जनतेला सर्वश्रुत आहे. शंकरराव चव्हाण हयात असताना राजकारणामध्ये त्रास देण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केलंय असं अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. तर अशोक चव्हाण यांनी भाजपकडून केलेल्या आंदोलनाचा फोटो ट्विट करून आव्हाड यांनी टीका केली होती. त्यावर चव्हाण यांनी उत्तर दिलंय की भाजपने जे आंदोलन केलंय ते बाबासाहेबांच्या विषयी आदर ठेवून इतिहासात जे वास्तव आहे तेच पंतप्रधान मोदींनी, अमित शहांनी मांडलंय. त्यामुळे कुठल्याही गोष्टींचा विपर्यास करून अशा पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणे अयोग्य आहे असं अशोक चव्हाण यांनी म्हटलंय.
प्रश्न शंकररावजींचा हयात असताना जितेंद्र आव्हाडांच्या नेत्यांनी त्यांचा कसा कसा अपमान केलेला आहे ते मला सांगायची गरज नाही. मराठवाड्यातल्या सर्व जनतेला सर्व सूत आहे की शंकरराव चव्हाण हयात असताना त्यांनी कशा पद्धतीने राजकारणामध्ये त्रास देण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केलं होतं, ते मला मुद्दाम आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. म्हणजे भाजपने जे आंदोलन केलं ते बाबासाहेबांच्या विषयी निश्चित नितांत आदर ठेवून जे इतिहासामध्ये जे वास्तव आहे तेच पंतप्रधान मोदींनी, अमित शहांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. तर त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा विपर्यास करून अशा पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न जर करत असेल तर ते अयोग्य आहे असं मला वाटतं.
काँग्रेसची विचारधारा आहे, या विचारधारात चव्हाण कुटुंबियांचं घर बांधलेलं आहे. अशोक चव्हाण यांच्यासारख्या काँग्रेसी विचारांच्या माणसाला असे दिवस आले याचं वाईट वाटतं, असंही बोलले.
तर त्यांनाही वाईट, ते सुद्धा आधी कुठे होते, राष्ट्रवादीमध्ये नंतर आले, त्यांची काय भूमिका त्यांनी मला सांगायची निश्चयाच्या बद्दल मला शिकवण्याची गरज नाही.
सुषमा अंधारे यांनी सुद्धा टीका केली आहे. अशोक चव्हाणजी हे वागणं आपल्याला शोभत नाही, यालाच म्हणतात खायचं कुडव्याचं आणि जायचं उडव्याचं. एवढा मोठा साक्षात्कार काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपद भोगताना झाला का झाला नाही?
प्रत्येक गोष्टीला उत्तर दिलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. माझ्यावर काही बोलून त्यांना जिथे मिळवायचं काही असेल तर त्यांनी जरूर मिळवावं, पण त्यासाठी माझ्या नावाचा उपयोग करायची गरज नाही.
एकंदरीत विरोधकांनी तुम्हाला ट्रोल केलं जात आहे महाराष्ट्रात.
चालेल, ठीक आहे, राजकारण होत राहतं.
कॅबिनेट मंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे आज पहिल्यांदाच जामनेर येथे आले असून त्यांचे शहरात जंगी स्वागत करण्यात आले. तर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मुंबईनंतर नागपूर येथे अधिवेशनामध्ये होते. त्यांनी नागपूरमध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना जलसंपदा खातं मिळालं असून त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी तालुक्यात आणि शहरात त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावर रांगोळी काढण्यात आली होती. दुपारी 1 वाजल्यापासून जामनेर शहरात त्यांच्या स्वागतासाठी तालुक्यातील नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी त्यांचं आगमन झाल्यानंतर डीजेच्या तालावर नाचत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीसह त्यांचं ठिकठिकाणी औक्षण करण्यात आलं. जामनेर शहरातून त्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.